नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, कोकणचा प्रसाद ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. अ, मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि दुपारचे वाजलेत दीड पावणे दोन झाले असतील आणि आम्ही आता चाललो आहे आता चाललो आहे श्रीवर्धनमध्ये. अ, श्रीवर्धनमध्ये जाण्यासाठी जाण्याचं कारण हेच आहे की तुम्हाला देखील माहिती आहे, गणेशोत्सवासाठी फक्त काहीसेच दिवस म्हणजे साधारण तीन ते चार दिवस बाकी आहेत. अ, आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन शनिवारी होत आहे, तर त्याच्यासाठी काही गणेशोत्सवासाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यासाठी जातो आहे. तर त्याच्या अगोदर मित्रांनो, अ, मी तुम्हाला एक इमर्जन्सी अलर्ट म्हणून तुम्हाला एक सांगतोय की सध्या आपली कोकणामध्ये गणेशोत्सवासाठी येणाऱ्या नागरिकांना मी हे कळकळीची विनंती करतोय की आपल्या कोकणामध्ये येण्यासाठी कोकणची लाईफलाईन म्हणून ज्याला ओळखलं जातं ती आपली लालपरी. तर आपण जर या लालपरीने येणार असाल आणि जर तिकीट काढलं असाल तर थोडी टी व्हीवरती किंवा मग यूट्यूबवरती अपडेट घेत राहा, कारण आपल्या एस टीचे जे कर्मचारी आहेत ते उपोषणाच्या तयारीत आहेत आणि काही ठिकाणी उपोषण देखील चालू आहेत. तर विनाकारण आपल्या गणेश उत्सवामध्ये कुठेतरी आपल्याला आपला गैरसोय होऊ नये होऊ नये याची खबरदारी घ्या, अपडेट घेत राहा. तर मित्रांनो, आपण आता जातोय श्रीवर्धनमध्ये आणि श्रीवर्धनमध्ये मार्केट कशा पद्धतीने गणेशोत्सवासाठी सजलं आहे आणि आपण काही गोष्टी खरेदी करणार आहोत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जाऊया मित्रांनो श्रीवर्धनमध्ये. आता हा व्हिडिओ आपण थेट श्रीवर्धनमध्ये चालू करू. मध्ये आजूबाजूचा परिसर काहीच दाखवणार नाही, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला देखील असाल. तर जाऊया आता आपण, भेटू. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन प्रेस करा, जेणेकरून येणार पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला जाऊया मित्रांनो.
तू बोललास तर मी चालत जातो
तर मित्रांनो, आता आपण श्रीवर्धन बस डेपोजवळ पोहोचलोय.
बस स्टँड
बघू शकता जिकडे तिकडे गर्दीच गर्दी दिसते. हे बघा, आता मुख्य प्रवेशद्वार श्रीवर्धनचं, श्रीवर्धनची शान श्रीमंत बालाजी पेशवे प्रवेशद्वार येथे पोहोचलोय आपण. जाऊया आता पुढे मार्केटमध्ये.
मस्त आहे. चालले पार मलेकर पण गेले. बोलत हो हो हो.
आता आपण पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज चौक श्रीवर्धन. इकडे मार.
इकडं
हे सुका दाखव ना. हे बघ, हे बघ. हे बघा इथे अं, गौराई पूजनासाठी जे लागणारी सुका आहेत ते तुम्ही बघू शकता इकडे.
चालले पार.
हे बघ, काकड्या बघ, हे बघ.
भाजी मार्केट
हे बघा, आता आपण भाजी मार्केटमध्ये आहोत.
बंद कर. मी पुढं जातो.
मित्रांनो, आपल्याला गणपती डेकोरेशनसाठी काही साहित्य लागणार आहे. दरवर्षी आपण इथूनच घेतो या शॉपमधून, त्यामुळे आपण पहिल्यांदा इथे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला लागणार जे साहित्य आहे ते पहिले खरेदी करूया. चला जाऊया आपण.
लाईट लाईट गेली आहे.
लाईट कुठे? जनरेटर ना.
तर मित्रांनो, आपल्याला काही शीट हव्या होत्या. ह्या बघा इथे ह्या टाईपमध्ये, तर डेकोरेशनसाठी तर आपण इथे घ्या घेण्यासाठी आलोय आणि बाकी पण काही गोष्टी आहेत त्या घेण्यासाठी आलोय. बघू शकता इथे आपण पण जर असे काही खरेदी म्हणजे डेकोरेशनसाठी लागणाऱ्या गोष्टी जर खरेदी करत असाल तर हे बघा इथे चांगले व्हरायटीजमध्ये सगळ्या गोष्टी आहेत अवेलेबल. हे बघा इथे फर्म शीट पण आहेत. अजून पण बाहेर काही गोष्टी आहेत, ते पण ते देखील बघूया.
बघा थोडं काहीतरी वेगळं इथे लावले, फ्रुट्स लावलेत डेकोरेशनसाठी. मॅडम, यावर्षी काय रिस्पॉन्स काय आहे कस्टमरचा?
अजून थंड आहे मार्केट.
अच्छा अच्छा, बघा आता फक्त तीन दिवस मोजून शिल्लक आहेत, पण कस्टमरचा पाहिजे असा रिस्पॉन्स नाही आहे, कारण दोन दिवस कोकणामध्ये आणि आपल्या विशेष म्हणजे श्रीवर्धनमध्ये पाऊस होतोय, त्याच्यामुळे देखील असू शकतो.
मार्केट अजून सुरूच नाही झालं.
आपण जाऊया आणखी काही दुकानामध्ये, साहित्य इतर गोष्टी पण घ्यायच्या, तिकडे देखील जाऊया. सगळ्या दुकानचे आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत जिथे जिथे आपण जाणार तिथे. तर मित्रांनो, आपल्याला शीट तर लागणारच होत्या, पण त्याच्यासाठी आणखी काही गोष्टी म्हणजे लाईटचं साहित्य देखील लागणार होतं. तर त्याच्यासाठी आता आपण आलोय रोशन मोरे यांच्या दुकानामध्ये, श्री समर्थ इलेक्ट्रॉनिक्स. माझ्या मागे बघू शकता, हे बघा श्री समर्थ इलेक्ट्रॉनिक्स शॉप. तर हे बघा, हे आपले गाववालेच आहेत. कुठे ना कुठेतरी तुम्ही बघितलं असेल ह्यांना. आणि हा हे जे दुकान आहे ते आपल्याच गावच्या व्यक्तीचं आहे, त्याच्यामुळे आपण खास इथे आलोय इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करण्यासाठी. काका, कुठून आलात आपण?
मी इथलाच आहे, श्रीवर्धन.
हे बघा, ह्या वर्षी हे लाईट्स वगैरे थोडं वेगवेगळ्या वाटत आहेत. सगळ्या प्रकारच्या लाईट्स सगळ्या तुम्हाला इथे बघायला मिळतील, कारण ते स्वतः इलेक्ट्रिक म्हणजे वायरमन असल्यामुळे त्यांना त्यांच्या माहितीनुसार सगळ्या त्यांनी इतर दुकानामध्ये जे मिळणार नाही तुम्हाला इथे मिळेल, कारण ते स्वतः वायरमॅन आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला शीट मिळाल्या आणि त्या पाहिजे तशा नाही आहे शीट, आपल्याला थोडंसं हार्डमध्ये काहीतरी लागेल म्हणून आपण प्लाय शीट घेण्यासाठी आलो आहे. हे बघा, हे साहेब आहे त्यांच्या शॉपमध्ये आलो आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्याच्या पुढे त्यांचं शॉप आहे. सगळ्या हार्डवेअरमध्ये सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या अवेलेबल आहेत त्यांच्याकडे, म्हणून खास इथेच आलो. आपल्याला पण एकाने रेफरन्स दिला की इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील, म्हणून आपण इथे आलो आहे. हे बघू शकता त्यांचं शॉप. हे बघा, घरी जर पेंटिंग करा करायचं असेल, कलर वगैरे सगळे अवेलेबल आहे यांच्याकडे, पण बघू शकता. मित्रांनो, आपण मगाशी म्हणालो त्याप्रमाणे शिवाजी चौकामध्ये जो शॉप आहे एम एम कंपनी म्हणून, आपले जैन साहेब आहेत त्यांचा शॉप आहे, तर तिथे आलो आणि तिथे आल्यानंतर असं समजलं की काही गोष्टींवरती यांच्याकडे ऑफर ठेवलं आहे. तर बघूया नक्की काय ऑफर आहेत त्यांचे, ते स्वतः आपल्याला त्याच्याबद्दल माहिती देतील, बघूया.
तर आता गणपती सीझन सुरू आहे, त्यासाठी आपल्या दुकानात ऑफर चालू आहेत एल ई डी बल्बवरती. हे नऊ वॅटचे एल ई डी बल्ब जे आहेत ते सध्या तीन बल्ब एकशे ऐंशी रुपयाला आहेत आणि दोन बल्ब एकशे चाळीस रुपयाला आहेत आणि पाच वॅट एल ई डी bulb तीन बल्ब दीडशे रुपयाला आहेत आणि दोन बल्ब एकशे वीस रुपयाला आहेत. आणि एल ई डी ट्यूबवरती पण ऑफर चालू आहेत. वीस वॅटचे एल ई डी ट्यूबवरती एक बल्ब फ्री आहे. तर आमच्या दुकानात व्हिजिट करा आणि ऑफर्सचे लाभ घ्या.
ओके. तर मित्रांनो, कसं आहे, गणपती म्हणालो, गणपती म्हटलं की लाइटिंग जास्तीत जास्त लाईट कशी होईल ह्याच्यावरती लोकांचा फोकस असतं. तर तुम्ही बघा इथे जे बल्ब वगैरे आहेत त्याच्यावरती चांगल्या प्रकारच्या त्यांनी ऑफर ठेवल्यात. तर तुम्ही आला तिथे तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुम्हाला खिशाला परवडणाऱ्या गोष्टी सगळ्या आहेत त्यांच्याकडे. तर हे जे तुम्हाला दिसतोय ना समोर कुंदन ज्वेलर्स, हे देखील त्यांचंच आहे आणि त्याच्या बाजूला हे एक दुसरं शॉप आहे छोटंसं, आपण बघू शकता. साहित्य त्याच्यामध्ये डेकोरेशनसाठी सगळं साहित्य तुम्हाला दिसेल इकडे. नवनवीन माळा वगैरे देखील आहेत. फुलं जर कोणत्या फुलांमध्ये कोणत्या माला हव्या असतील तर त्या आहेत. इथे देखील आपण बघूया काय नवीन आलंय काय. आपल्याला ज्या गोष्टी पाहिजेत त्या एक एक करून सगळीकडून घ्याव्या लागणार आहेत. तर त्यामुळे हे बघा, हे बघा काहीतरी नवीन दिसतोय इथे. हे बाप्पाच्या वरती मला वाटतं जी छत्री लावली जाते त्या ती असावी. खूप छान बनवलंय, बघू शकता इकडे. या बाप्पाच्या बाप्पासाठी लागणाऱ्या ज्या हार आहेत, कंटी आहे, हे बघू शकता इकडे. हे सध्या मार्केटमध्ये मी इंस्टाग्रामवरती पण बघितलं होतं. तर हे बघा, हे थोडं नवीन आलंय. याच्यामध्ये आहे ना आपण बघू शकता हे कशा पद्धतीने बनवलंय, खूप छान असं बनवलंय. हे बघा, साधं आणि सोपं जर काय करायचं असेल ना, हात काढ ना, साधं सोपं जर काय करायचं असेल ना तर तुम्ही ग ग बाप्पाच्या मागे बॅकग्राऊंडला तुम्ही ह्याचा वापर करू शकता. हे किती बाय कितीमध्ये येतो?
आता सहा फूट आहे, चार बाय सात.
सहा फूट आहे, चार बाय सहा. ओके, म्हणजे चार बाय सहा. जर आपल्या आपला बाप्पाची मूर्ती जर छोटी असेल तर त्याच्यासाठी खूप बेस्ट आहे. मुंबईकरी अचानक येतात सगळ्या गोष्टी करायला, तिथे वेळ नसतो त्यांच्याकडे, तर त्यांना ह्या असं काहीतरी रेडीमेडमध्ये काही घेऊन जाऊन करू शकता. तर हे हे देखील शॉप इथेच आहे, तुम्ही बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराज चौक जिथे आहे तिथेच आहे. तुम्हाला हे बघा, श्री सद्गुरु कृपा ज्वेलर्स म्हणून हे शॉप आहे. इथे काय घ्यायचं आहे काय बघ इथे. मित्रांनो, आपण आज पाऊस वगैरे सगळं बघूनच आलो होतो, पण हा बघा हा पाऊस चालू झालाय. कशी खरेदी करायची आणि कसं काय व्हायचं. एक या दोन दिवस अगोदर येण्याचं कारण हेच झालं, म्हणजेच उद्या यायचं प्लॅनिंग होतं, पण पाऊस आज नव्हता म्हणून आज आलो आम्ही. पण पाऊस बघा, पाऊस चालू झालाय. खरेदी कशी करायची मोठा प्रश्न आहे याच्यामधून. कसे आहेत फळं? फळं कसे आहेत, काय रेट आहेत? कसं आहे हे सफ सफरचंद कसं आहे?
दोनशे रुपये किलो,
दोनशे रुपये किलो. आणि ही बाकी फळं
बाकी शंभर रुपये किलो.
सगळे शंभर रुपये किलो का?
पेर वगैरे एकशे साठ.
अच्छा. आणि तो फळ थोडा वेगळा वाटतोय, कोणता फळ आहे तो तिकडे?
ड्रॅगन आहे, ड्रॅगन.
ड्रॅगन. Okay, dragon. तर मित्रांनो हा बघा, स मार्केटमध्ये सजा सहजासहजी तुम्हाला आपल्या श्रीवर्धनमध्ये तर दिसणार नाही, इथे दिसतोय ड्रॅगन. आणि किलोला किती बसतात सफरचंद?
किलो एक सात आठ बसते.
सात आठ. ओके. तर तुम्हाला पूजनासाठी लागणारी जर फळे जे फळं खरेदी करायची असेल तर नक्की या दादांच्या इथे या, या शॉपमध्ये जवळ त्यांच्या. आपण श्रीवर्धन तालुका कुणबी सहकारी पतपेढी मर्यादित मुंबई शाखा श्रीवर्धन म्हणजेच आपलं कुणबी हॉल जवळ आहोत. आणि आता इथे देखील आपण बघू शकता, इथे एक एक शॉप आहे सागर दादाचं, सागर शिवदे यांचं. बघूया त्यांच्याकडे काय नवीनमध्ये काय आलं इकडे डेकोरेशनसाठी. हे बघू शकता, इथे सुरुवातीलाच गेटवरती तुम्हाला खूप सारे स्पीकर्स दिसतील. हे बघा, नवीन नवीन स्पीकर्स इकडे बघायला मिळतील तुम्हाला. आणि इथे या माळा टांगल्यात जे की गणपती डेकोरेशनसाठी तुम्ही वापरू शकता.
चार मायनस स्पेस पडले त्याच्यामध्ये, चार लाईट पडल्या.
हे बघा,
दोन आहे
समोर समोरचे दोन्ही पाहिजे.
हे बघा, जर आपल्याला स्पीकर्स वगैरे घ्यायचे असतील तर नक्की या सागर दादाच्या इथे.
सागर दादा, हा स्पीकर कितीला आहे मोठावाला? हा इकडे उभा गेलाय, साडेसात हजार.
तो साडेसात हजार.
ओके. आणि बाकी काय रेंज आहेत इतर जे आहेत ते?
पाचशे रुपयापासून चालू आहे.
पाचशेपासून झालं. लाईटमध्ये काय नवीन आलंय तुमच्याकडे? हे बघा, ते जेवायला बसलेत, आपण त्यांना डिस्टर्ब करतोय थोडंसं, बघूया. पण हे बघा, हे बघा त्याचं
त्याची जुनी असेल एखादी माझ्याकडे.
हे बघा, या पाचशे साडेचारशे रुपये असे वेगवेगळ्या प्राईजमध्ये अवेलेबल आहेत.
दरवाजाच्या साईडला लावायला वगैरे चांगलं.
जोडी आहे, जोडी.
जोडी आहे का ते?
आणि तोरण वगैरे आहेत का? तोरण नाही ना?
तोरण आहे, ते काढायचे अजून काय काढले नाही अजून.
त्या काढलाच नाही.
अच्छा, म्हणजे बराचसा माल अजून बाहेर आलाय नाही.
ते काय रेंजमध्ये आहे? ते काय रेंजमध्ये?
तोरण अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे.
दोन दिवसानंतर कसं होणार आहे, गर्दी वाढत जाईल, म्हणून इथे आतापासूनच लोक खरेदीसाठी आले. तुम्ही बघू शकता इकडे. मित्रांनो, आपण आपण देखील आता इथे फुलं वगैरे आज ऑर्डर करणार आहोत, कारण दोन दिवसानंतर मार्केट फुल गर्दी असेल मार्केटमध्ये. घेत बाप्पासाठी ज्या लागणाऱ्या कंट्या आहेत तुम्ही बघू शकता, सगळ्या रेंजमध्ये आणि साईजमध्ये अवेलेबल आहेत. अगरबत्ती वगैरे सगळ्या फ्लेवरमध्ये हे बघा इथे देखील अवेलेबल आहेत.
प्लास्टिक
तुम्हाला जे पण पूजेसाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या इथे तुम्हाला मिळतील. एवढं मुंबईवरून साहित्य आणण्यापेक्षा आपल्या श्रीवर्धनमध्ये आपल्या माणसाकडून घ्या, हक्काच्या माणसांकडून घ्या. हे बघा, पूजेसाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ना सगळ्या त्यांच्याकडे अवेलेबल एका पॅकेजमध्ये.
संपूर्ण पॅकेज
हे बघा, हे सगळ्या पॅकेजमध्ये छोट्या साईजमध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
सर्व
म्हणजे हे बघा, त्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला, हे बाप्पाचं चित्र आहे आणि
धूप, काप, हळद, पिंजर, मध, अत्तर, जानवा, लांबवात, फुलवात, कापसाळी सर्व.
ओके ओके हे कितीपर्यंत किती आहे?
हा शंभर रुपये, शंभर रुपये संपूर्ण साहित्य.
शंभर रुपये. हे बघा, श कमीत कमी पैशामध्ये.
पूजेला लागणारं पहिल्या दिवशी संपूर्ण साहित्य,
ओके, ठीक आहे. इथे अगरबत्ती देखील आहे, तुम्ही बघ.
धूप, कापूर आणि सर्व कंपन्यांचा ब्रँडेड कंपनी सर्व अगरबत्त्या,
ओके, बघा, इकडे तिकडे न जाता कुठे जास्त फिरायची देखील गरज नाही. सगळ्या गोष्टी, सगळे सगळं साहित्य इथे अवेलेबल आहे.
टोटली सर्व सामान.
आजपासूनच माणसांनी गर्दी करायला सुरुवात केली, कारण दोन दिवसानंतर मार्केटमध्ये चक्का जाम असेल, हव्या त्या गोष्टी खरेदी करता येणार नाही. त्याच्यामुळे आजपासूनच लोक खरेदीसाठी लागलेत. आम्ही पण याच्या अगोदर कसं असायचं, चार वर्ष चार वर्ष अगोदर आम्ही मुंबईला ज्या वेळेला होतो तेव्हा सगळ्या गोष्टी मुंबईमधून खरेदी करायचो. पण आता जिथून मुंबई गावी आहे स्थायिक झालो तिथून सगळ्या गोष्टी इकडूनच श्रीवर्धनमधून आपल्या माणसांकडून खरेदी करतो, जेणेकरून आपला माणूस कुठेतरी मोठा झाला पाहिजे.
हे बघा,
त्याच्यात भरतो पाठी आणि त्याला हे पाहिजे, धूप पाहिजे.
टॉप.
हा, टॉप पाहिजे.
कुठला घ्यायचा धूप?
हा चंदन आहे,
सुगंधी आगळा वेगळा काय काय आहे?
चंदन आहे बस.
चंदन धूप. हे बघा, चंदनमध्ये देखील फ्लेवर, वेगवेगळे फ्लेवर अवेलेबल आहेत. आपण बघू शकता, जसं हवंय तसं तुम्हाला धूप आणि इतर गोष्टी मिळतात. हे बघा अगरबत्ती. हे बघा, या दादांकडून आपल्याला अगरबत्ती देतात. हे बघा,
नवीन नवीन व्हरायटीज आहेत धुपाच्या. चंदन धूप आहे, मोरा धूप आहे,
ओके. हे बघा, वेगवेगळ्या पद्धती प्रकारामध्ये सगळ्या खास गण गणपती बाप्पाच्या पूजनासाठी धूप वगैरे देखील अवेलेबल आहे.
हा गणपतीसाठी, त्यांचा आवाज हो या. आपल्याकडे सुट्ट्या अगरबत्त्या वगैरे सर्व भेटतील.
सुट्ट्या सुट्टी अगरबत्ती पण मिळेल.
सुट्ट्या सगळा मसाला काडी, सेंटेड काडी आणि सगळ्या नामवंत कंपन्यांच्या ब्रँडेड.
ओके, अच्छा.
चालेल.
सुरू.
त्यांचं दुकान आले वाटतं का दुकानात? किती वाजता ओपन होतो?
ते आता जेवायला गेले उशिरा, सगळे दहा वाजता झाले.
आणि हे केलं ऑर्डर करून दिली आहे.
हा, तिथे जाऊन येतो ना. त्यांच्या दिले पॅकिंग, पॅकिंग झालं असेल.
हा, पॅकिंग झालंय पण ते होत नाही.
हा, परत जेवायला गेला असेल.
ती रात्री गेली ना तास मग कशी गाडी तास
हे बघा, इथे गणपतीची तयारी म्हणून इथे यात काकी आहेत, बांगड्या भरून घेतात. आपण बघू शकता या काकी त्यांना बांगड्या भरतायत. आपल्याला देखील अशा जर बांगड्या भरायच्या असतील तर नक्की या यांच्याकडे. हे गावठी दुधी पडवळ आल्यात. काकी कुठून आलात? कुठून? इत महेश्वर आळीतले. अच्छा, या काकी महेश्वर आळीतले आहेत. आणि हे बघा, गावठी दुधी आहे, पडवळ आहे. म्हणजे गणपतीसाठी विशेष कसं असतं, जास्तीत जास्त फोकस असतं की गावठी भाज्या खाण्याचा. तर तुम्हाला देखील जर अशी काय दुधी वगैरे लागला तर यांच्याकडे या काकी असतात. आता किती दिवस गणपती जाईपर्यंत असणार इथे फळभाजी घेऊनच? ओके. हे बघा, श्रीवर्धनमध्ये देखील चांगल्या प्रकारच्या लाईट आहेत. असं नाही आहे की मुंबईलाच घेऊ घ्यावं घ्यायचं आहे. आपण बघू शकता इकडे श्रीवर्धनमध्ये देखील चांगल्या दर्जाच्या आणि चांगल्या प्रकारच्या नवनवीन आयटममध्ये तुम्हाला लाईट बघायला मिळतील. हे बघा, थोडं काहीतरी नवीन जर बाप्पाच्या डोक्यावरती लावायचं असेल तर हे असे झुंबर आहेत लाईटमध्ये. भाई काय नवीनमध्ये काय आलंय आता सध्या?
मध्ये तोरणं वगैरे आहेत, अजून नवीन लटकन झुमर वगैरे आलेत, नवीन तोरण वगैरे,
अजून काय नवीनमध्ये? हे बघा,
फ्लावर तोरण वगैरे आलेत.
हे बघा, हे फ्लावर्स तोरण आहेत. काहीतरी नवीनच आहे बघायला. हे दादा, हे बघ,
फ्लावर तोरण वगैरे आले.
कन्सिल हँडल दे ना, कन्सिल हँडल.
ए दादा, हे बघ तोरण बघ मस्त.
कन्सिल म्हणजे काय? हातून
गर्दीमध्ये लॅमिंग्टन रोड, लोहार चाळ इकडे तिकडे फिरण्यापेक्षा या श्रीवर्धनमध्ये खरेदी करा. आपल्या श्रीवर्धनमध्ये पण चांगल्या प्रकारचे आणि नवीन नवीन मॉडेल आलेत.
फाईल हा तर आहे तोरण.
आणि मोठे वगैरे पण आहेत साईज मध्ये.
मोठे होते, आता गेले.
गणपती मोठा आहे ना, मग त्याला मोठाच पाहिजे, छोटा चालणार.
मोठे गेले, सगळे मोठे होते ते गेले. दोन ह्याच्यावर मोठे दोन साईज होते राहिले.
हे बघा, इथे फॉग मशीन आहे, आपण बघू शकता. हे बघा, पाण्यामधून कसं धूर धूर येतोय बाहेर.
अरे ते पाण्यामध्ये दूर सोडतोय, अशी नाही सोडणार ना.
हा हा अशी नाही सोडणार म्हणजे. हे बघा, स्वीट मार्टमध्ये पण जाऊया आपण, कारण आपल्याला मोदक आणि लाडू लाडू मोदक पेढे ऑर्डर करायचे आहेत. आपण बघूया इथे एका स्वीट मार्टमध्ये आलोय आपण.
पॅकेट पाहिजे तर पॅकेट भेटेल.
हे बघा, इथे या ताई बांगड्यांचं स्टॉल लावलंय यांनी. ताई, कुठल्यात तुम्ही? कुठल्यात तुम्ही? मस्त्यातून आलात? दररोज असता की आता फक्त गणपतीसाठी आला तिकडे? रोजच असता. अच्छा, म्हणजे रोजचं त्यांचं शॉप आहे. जर आपल्याला देखील बांगड्या वगैरे जर महिलांना जर भरायचे असेल, आपण येऊ शकता यांच्याकडे. मित्रांनो, आपण दीड वाजता आलोय आणि जेवलो नव्हतो, तर आता काहीतरी नाश्ता करूया म्हणून इथे आपल्या सागर दादा आहे आपला शिगवण, त्याच्या दुकानच्या बाजूला जे भेलपुरी स्टॉल आहे तिथे भेलपुरी, पाणीपुरी, तर तिथे आपण भेलपुरी खाण्यासाठी आलोय आता. हे बघा. ए दादा, काय खाणार आहेस तू? काय खातो
काय आहे, काय घेतोस तू?
भाई? काय काय अवेलेबल आता?
पाणीपुरी आहे, शेवपुरी आहे, भेल आहे, रवा, रवा, बुंदी चाट आहे, बुंदी चाट आहे.
अच्छा, काय घेऊया?
पाणीपुरी, पाणीपुरी नाही, आपले भेलपुरी ना.
भेल, शेवपुरी. हा, दोन शेवपुरी दे ना.
हे बघा, आपण शेवपुरीची ऑर्डर केले, हे बनवत आहेत आता शेवपुरी. जोराची भूक लागली होती, काहीतरी खायचं म्हणून आता हे शेवपुरी खाण्यासाठी आलोय आपण इथे. हे बघा, दाबेली दाबेली ठेवले इथे. हा आयटम मुंबईला तुम्हाला खायला मिळेल, पण आता इथे श्रीवर्धनमध्ये पण मिळतो. तुम्हाला जर खायचं असेल तर. मला जास्त गोड आवडतो, त्याच्यामुळे मी गोडच सांगितलंय. दादांनी थोडासा मीडियम तिखट सांगितलंय. तर आपली शेवपुरी तयार झाले. घे.
मीडियम आहे, थोडा तिखट आहे.
ओके, हे बघा, या खायला. तर मित्रांनो, आपल्याला दरवाजाचे तोरण हवे होते, तर मिळाले ना तिकडे जिथे बघायला गेलो तिथे. तर आता इथे हे भवानी नॉवेल्टी म्हणून आहे, तिथे आलो आहे. बघूया, जाऊया आतमध्ये काय काय आहे ह्यांच्याकडे. हे बघा, खूप सारं साहित्य दिसतं इथे.
याचं येणार
हे बघा
हीच जास्त
कितीला आहे?
तो पडेल तुम्हाला चारशेवाला आहे.
मित्रांनो, आपलं डेकोरेशनचं साहित्य घेऊन झालं आहे आणि आता काही किराणा साहित्य घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आपण या शेठ आहेत हे यांच्या शॉपला आलो. इथे आपण ऑलरेडी रात्रीच ऑर्डर केले होते, त्याच्यामुळे त्यांनी रेडी ठेवलं आहे. आता फक्त आपल्याला घ्यायचं आहे आणि निघायचं. आता आपल्याकडे आज मोठी गाय गाडी पण घेऊन आलो आहे, टेम्पो वगैरे. फक्त बाईकवरती हे सगळं घेऊन जायचं आहे. पाऊस देखील आहे, बघूया आता कसं काय होतं आहे पुढे. तर मित्रांनो, ही बघा ही अवस्था काय झाली आहे. संध्याकाळी सकाळ दुपारी आम्ही एक दीडला आलो होतो आणि आता पावणे सात होत आहेत. आता घरी जायला निघतोय आणि सगळं साहित्य बाईकवरती घेऊन जायला लागतंय. पाऊस थांबलाय, त्याच्यामुळे तेवढा प्रॉब्लेम नाही आहे. तर चला भेटू आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपले व्लॉग येत राहतील, कारण गणपती येत आहेत, तर त्याचे व्लॉग सतत आपले चालू असतील दर दिवशी. चला भेटू पुन्हा एकदा, तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.